हिवाळा म्हटलं की बाजारात भरपूर गाजरं येतात आणि लाल लांबसडक गाजरं बघितली की आपल्या डोळ्यासमोर गाजराचा हलवा येतो. हा हलवा सर्वांनाच आवडतो. असा हा मऊसूद, चविष्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी काही टिप्सही सांगणार आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी इथं मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. हे गाजर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. गाजर निवडताना आपल्याला ते मीडियम साईजचेच निवडायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला किसायला सोपी जातात. आता आपण त्याची साले काढून घेऊयात. साली काढल्यामुळं त्याला कचकचपणा लागत नाही, त्याच्यामुळं अशा प्रकारे आपण हे सर्व गाजर किसून घेणार आहोत. येथे सर्व गाजरांची साले काढून झालेले आहेत. आता आपण किसणीच्या साहाय्याने त्याला किसून घेऊयात. तुम्ही किसणीऐवजी एखादा चॉपरही वापरू शकता. येथे सर्व गाजरं मी किसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण किसून घेतल्यामुळं आपण जो हलवा बनवतो तो अगदी रवाळ बनतो. येथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता हे मी चार चमचे तूप घालून घेत आहे. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे थोडेसे एक मिनटं परतून घ्यायचे आहे. जास्त परतायचे नाही, नाहीतर आपल्या हलव्याला करपट वास येतो. एक मिनिटामध्ये ह्याला थोडंसं हलकं परतून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता उरलेल्या तुपामध्येच आपल्याला आपला किस घालून घ्यायचा आहे. हा किस आपल्याला सहा ते सात मिनिटं असाच मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचा आहे.
परतल्यामुळं काय होतं, ह्याच्यामध्ये जो कच्चेपणा असतो तो कमी होतो आणि त्याला एकदम चवही छान येते, त्याला तुपाचा फ्लेवर भेटतो. सहा ते सात मिनटं झालेले आहेत आणि आपला जे किस आहे तो एकदम छान परतलेला आहे. परतल्यामुळं त्याचा काय झालं आहे, रंग पण थोडासा बदललेला आहे आणि त्याचा कच्चेपणाही कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण एक वाटी साखर घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकत शकतात. आता यामध्येच आपल्याला एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी साखर घेतली होती त्याच वाटीने मी दूध घेतलेलं आहे. आता हे चांगले मिक्स करूयात. तुम्ही बघू शकता ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आटवण्यासाठी आणि आपला किस चांगला शिजण्यासाठी आपण ह्याला झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजवून घेऊयात. आणि शिजवून घेत असताना आपल्याला आपली गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. सहा ते सात मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, ह्यातलं पूर पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला जी किस आहे तोही छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते आहे तेही घालून घेऊयात. आणि इथे मी सव्वाशे ग्रॅम खवा घेतलेला आहे, तोही घालून घेत आहे. खव्यामुळे आपला जो हलवा आहे त्याला चव एकदम छान येते. तुम्ही खव्याऐवजी मिल्क पावडरही वापरू शकता. आता हे आपल्याला हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता मी ह्या हलव्यामध्ये एक चमचा गरम केलेले तूप घालून घेत आहे. तपा तुपामुळे आपला जो हलवा आहे त्याला एकदम त्याचा स्ट्रक्चर एकदम छान येतो, तो रवाळ होतो आणि चवीलाही एकदम चविष्ट लागतो. आता हे छान मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात. अशा प्रकारे रवाळ स्वादिष्ट असा गाजराचा हलवा तयार आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती छान सुरेख कलर आलेला आहे.
तुम्ही हा हलवा फ्रीजमध्ये ठेवून चार पाच दिवस खाऊ शकतात आणि थंड झाल्यावर तो चवीलाही अगदी सुरेख लागतो. मग कशी वाटली रेसिपी? आवडली ना? मग नक्की ट्राय करा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका.